Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. नमस्कार.
सर्व महिलांची खूप सुंदर अशी ट्रिप आमची झालेली आहे आज आणि हा आपल्या ट्रिपचा आहे तिसरा भाग. तर चला करू व्हिडिओला सुरुवात.
तर मैत्रिणींनो, आज आपण चाललेलो आहोत गर्भगिरी पर्वतरांगांच्या डोंगरावर. तर इथं आहे गुरु गोरक्षनाथ यांचं समाधी मंदिर आणि मिनीनाथ यांना जिवंत केलेलं मंदिर. तर आता आपण मांजरसुंबा या घाटातून पुढं जाऊया. तर मांजरसुंबा हा घाट खूप वळणावळणाचा आहे. तर या घाटातून आपण पुढं जाऊया. तर पुढं जाता जाता मी तुम्हाला एक कथा सांगते. गुरु तर नवनाथांपैकी नाथ असलेले मच्छिंद्रनाथांचे पहिले शिष्य गोरक्षनाथ. तर मच्छिंद्रनाथ जेव्हा श्रीराज्यात जातात आणि मैनावती ना राणीच्या नादी लागतात, तर श्रीराज्यामध्ये मैनावती राणीला एक पुत्र होतो मिनीनाथ. तर गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाला आणण्यासाठी श्रीराज्यामध्ये जातात. तर श्रीराज्यामध्ये जाऊन मच्छिंद्रनाथांना खून कशी पोहोचायची, तर मैनावती राणी एक नर्तकी असते आणि गोरक्षनाथ तिथं ढोलकी वाजवतात. तर त्यातून सूर येतात, चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया. तर मच्छिंद्रनाथ बारीक असे ते सूर ऐकतात आणि त्यांना लगेच कळतं गोरक्षनाथ आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि ते मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांबरोबर श्रीराज्यातून यायला निघतात. तर त्यांच्याबरोबर ते मैनावती राणीच्या पोटी जो मुलगा जन्मलेला असतो त्यांच्या त्यांचा तर तो मिनीनाथ, तर त्यालाही बरोबर घेऊन गोरक्षनाथांबरोबर गर्भगिरी पर्वतरांगांच्या डोंगरावर यायला निघतात. तर मच्छिंद्रनाथाच्या बोटाला धरून तो छोटासा मिनीनाथ गर्भगिरी डोंग पर्वतरांगांच्या डोंगरातून चाललेला असतो. तर एकदा आंघोळ घालायची असती मिनीनाथाला, तर मच्छिंद्रनाथ आदेश देतात गोरखनाथांना, गोरख याला धुवून आण. तर गोरखनाथांना खूप असा राग येतो. ते म्हणतात, अशा संसारामध्ये कशाला अडकले असतील हे आपले गुरु. तर त्यांना खूप राग येतो. तर ते दगडावर आपटून आपटून मिनीनाथाला धुवून काढतात आणि त्याचे मांस जे असते ते सर्व माशांना खाऊ घालतात आणि मिनीनाथाची कातडी खडकावर वाळायला घालतात. थोड्या वेळाने मच्छिंद्रनाथ येतात, पाहतात तर मिनीनाथ कोठे आहे. तर मच्छिंद्रनाथांना खूप असा शोक उत्पन्न होतो. मच्छिंद्रनाथांचा शोक पाहून गोरक्षनाथ आपल्या संजीवनी विद्येने मिनीनाथाला जिवंत करतात आणि पुन्हा पुढं चालायला लागतात. तर गोरक्षनाथांना कळत नाही मच्छिंद्रनाथांना इतका मोह का उत्पन्न झालाय. तर त्यांच्या झोळीमध्ये पाहतात तर त्या त्यांच्या झोळीमध्ये मैनावती राणीने दिलेली सोन्याची वीट असते. तर ती सोन्याची वीट विकून त्यांना गर्भगिरी पर्वतरांगांवर मंदिर बांधायचं असतं. तर गोरक्षनाथ ती वीट घेतात आणि लांब अशी भर भिरकावून देतात एका तळ्यामध्ये. तर तिथं त्याच विटेच्या जागेवर सोनई हे गाव वसलेलं आहे, त्यामुळं त्या गावाला सोनई हे नाव पडलेलं आहे. आणि त्या झोळीमध्ये पुन्हा एक दगड टाकून ठेवतात. तर मच्छिंद्रनाथ पुढं गेल्यावर पाहतात तर या झोळीमध्ये सोन्याची वीट नाही, तर त्यांना खूप असा शोक उत्पन्न होतो. त्यानंतर गोरक्षनाथ आपल्या विद्येने हा जो गर्भगिरी पर्वतरांगांचा जो डोंगर आहे तो पूर्ण असा सोन्याचा करतात आणि मच्छिंद्रनाथांना सांगतात, तुला तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढे सोनं घ्या गुरु. तर गोर मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना माफी मागतात आणि हा डोंगर पूर्ववत पुन्हा दगडमातीचा होतो. तर मच्छिंद्रनाथांना या डोंगरावर कायम असा भंडारा करायचा असतो, गोरगरिबांसाठी भंडारा करायचा असतो. तर गोरक्षनाथ तो भंडारा सुरू करतात या डोंगरावर. तर चला तर आता आपण पोहोचलेलो आहोत गोरक्षनाथ गडावर आणि इथं छान अशी यात्रा भरलेली आहे. सगळीकडे प्रसादांचे दुकाने आणि सर्व काही आहे इथे.
तर आता चाललेलो आहोत आम्ही गोरक्षनाथ गडावर. छान अशी यात्रा भरलेली आहे चौथा सोमवार असल्यामुळं इथं. थकल्या का सगळ्या?
नाही ना, चालायला लागलं.
तिकडून पण रस्ता आहे एक मस्त पायऱ्या पायऱ्याचा ना, हा रोड आहे गाड्या जायला, गाड्यावर जातात ना.
आम्ही असं कसं गेलो तर बाहेर ना.
या रोडने जायला आहे ना दम नाही लागत. चला चला चला. हा
जाऊन दे, गेल्या ते दोन चार जणी गेल्या.
जंगलच आहे, जंगलच आहे म्हणलं सगळं. हम्म.
बसायला.
जेवायला.
धुनी, गोरक्षनाथांची धुनी.
तर गोरक्षनाथांनी या डोंगरावरच संजीवनी विद्येचा प्रयोग मिनीनाथावर केलेला होता. आणि ही धुनी जी पेटलेली आहे ती अजूनही पेटलेली आहे. इथं कायम अशी धुनी पेटलेली असते आणि कायम असा भंडारा असतो. तर आपल्याला या मंदिरामध्ये समोर दिसत आहे गोरक्षनाथांचं समाधी मंदिर आणि दगडातलं बांधकाम आहे या मंदिराचं. खूप काळे कुळकुळीत असे दगड डोंगरातले. तर या मंदिराचं बांधकाम पूर्ण असं दगडात आहे आणि गर्भगिरी पर्वतरांगांच्या कुशीत हे मंदिर आहे. तर नवनाथांच्या ग्रंथातील सर्व चाळीस अध्याय यांचे चित्र या भिंतीवर कोरलेले आहेत. तर पाठीमागच्या बाजूला बुरुज आहे. त्या बुरुजावरून आपल्याला पूर्ण असा राहुरी तालुका, मुळा धरण, वांबोरी, सोनई तर सर्व बरेच असे गावं दृष्टीस पडतात. आणि या मंदिराचा पाठीमागचा भाग अशा पद्धतीने आहे. आता खूप छान अशी सोय येथे झालेली आहे. तर आम्ही बऱ्याच दिवसापासून गोरक्षनाथांच्या दर्शनाला या मंदिरात येत असतो. तर खूप सुंदर अशी हवा इथं सुटते आणि छान असे फोटो आम्ही सर्व महिलांनी इथं बसून काढलेले आहेत.
तर आता कुठं जायचं?
आता डोंगर गण पहिलं ते आपलं मंदिर होतं ते आपलं ते याचं मंदिर कसं होतं लक्ष्मी नारायणचं मंदिर तसं एवढा दरवाजा देव दिसत नव्हता, लय आत होतं ते देव लांब.
पाहिलं नव्हतं का सीताच्या नानीकडं? लय फिरले बायका आज, लय फिरल्या, मनसोक्त फिरल्या आहे ना.
आम्ही असं दार डुकू डुकू पाहायचो, देव कधी दिसला नाही आम्हाला.
मनाजोगी ट्रिप झाली आहे का नाही?
यायचो मस्त पायी पायी इतक्या लांबून नुसता देवा दिसायला तिथं सार लाईट बीट काहीच सोय नव्हती.
मनाजोगी ट्रिप झाली. चला आता गोरक्षनाथ गडावरून सीताची नाणी पाहायला जाऊ आता.
आता लय भारी केलं बाई. सीता डोंगरावर
ते खाली का आता?
हम्म इकडे लय भारी झालं आता हे पटांगण. हा चला चला चला, कुठं अल्लक हल्लक करताय?
तर आम्ही आता निघालेलो आहोत डोंगरगणला रामेश्वर महादेव दर्शनाला. तर तिथं सीता आणि राम जेव्हा वनवासाला आले होते तर या पर्वतरांगांच्या कुशीमध्ये बऱ्याच दिवस त्यांनी वनवास भोगलेला होता. तर सीता रामाचे पाय या मातीला लागलेले आहेत. तर खूप अशी पवित्र ही माती आहे.
तर डोंगरगणला आलोय आता रामेश्वर महादेवाला आणि आता खाल खाली खाली खोल दरीत जायचंय. तर तुम्हाला दाखवते आता महादेवाचं मंदिर, सीतेची न्हाणी. तर इथं राम सीता वनवासाला आले होते तेव्हा त्यांनी इथं बराच काळ घातलेला आहे. हम्म हम्म हम्म. <laughs> अशा पद्धतीने इथं एकदम खोल खोल अशी दरी आहे आणि दरीत रामेश्वरचं मंदिर आहे. सावकाश उतरा. हम्म धबधबे सुरू झाले इथंच मंदिरात. रामेश्वरचं मंदिर आहे दरीत. हम्म ते कुंड आहे इथं, रामकुंड आहे, रामाने बाण मारलेलं. हा हा पैसे टाकते त्याच्यात. हम्म. छान परिसर आहे मस्त.
या गोवा अशी गोवा असन पहिली त्यांची, इथं पर्णकुटी असन नाही का?
तर इथं आहे रामेश्वर महादेव, रामाने स्थापन केलेलं शिवपिंड. तर रामेश्वर महादेवाचं दर्शन आपण इथं घेतोय. तर खूप छान पिंड इथे आहे, दगडातली स्वयंभू अशी पिंड आहे. आणि अशा पद्धतीने हा सुंदर असा परिसर आहे इथं.
रामेश्वर महादेवाचं दर्शन घेतलंय आता आणि आता चाललो सीतेच्या न्हाणीकडं. तर चला तुम्हाला थोडंसं दाखवते आता सीतेची न्हाणी. आणि इथं चहू बाजूनी चहू बाजूनी अशा पद्धतीने इथं डोंगर आहे आणि पावसाळ्यात आहे ना असे धबधबे, इथं धबधबा सुरू झाला होता बाई. आम्ही एकदा आलो होतो ना, हा बाई ह्या डोंगरावरून इथं धबधबा कोसळायला लागला होता. ए नका नका तिकडे नका, नाही नाही इकडे चला, लांबूनच पहा बरं का, लांबून पहा लय खाली. कस काय सीताची नाणी?
तिकडे पण एक मंदिर आहे ना.
हा का? हा तिकडं पण असं हनुमानचं कशाच तरी तिकडं. इथं समोर दिसती सीतेची नाणी आहे इथं. आता मी नाही जाणार बाबा, माझे लय पाय दुखायला लागले. हळूहळू उतरा बर का, लवकर या, मी नाही येत बाबा आता. हम्म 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 तर तो बोगदा दिसतो ना, तर त्यामध्ये आतमध्ये रामाने बाण मारलेला आहे आणि तिथं सीतेची नाणी, तर त्या झाडीमध्ये आहे सगळं ते.
राम लक्ष्मण सीता जेव्हा वनवासाला येतात चौदा वर्षाच्या, तर तेव्हा काही दिवस ते इथं राहतात या डोंगरगण या गावात. आणि इथं सीतेची न्हाणी आहे ना, तर रामाने इथं बाण मारून जिवंत पाणी सीतेला आंघोळ करण्यासाठी इथं काढलेलं आहे. कस काय सीतेची न्हाणी? हा दमल्या का? पहिलं आहे ना ते झाड आहे ना, तिथून वर वर निघायचं बरं का.
तिथं रस्ता होता,
हा आता बंद केलाय वाटतं.
इकडं काय आहे? तिकडं बांध मारलेला आहे.
कुठं?
त्या तिथं वर रामकुंड आहे हा.
रामकुंड आहे तिकडं. हम्म वेगळं
आणि इथं आहे ना महादेवाचं मंदिर, तिथं आपण आंघोळ्या केल्या होत्या.
हम्म कुंड हे आता हे प्यायचं पाणी असन बरं का.
हा, उलशी ब- घ्या ना तीर्थ घेऊन असं नाही हातात उलशी घ्या थेंब थेंब.
कशात घ्या आता पण? नाही ना, खोले ते नाही घुसता यायचं ना.
नाही नाही खोले ते घुसू नये म्हणून तर ते लावलंय ना. हा हाय का ताई?
हा ताई गुत्ता गुत्ता नाही ना.
नाही ना.
हा त्यांना यायचं घ्या.
नुसतं आपलं लावायचं उलशी.
रामकुंड तीर्थ आहे तिथं रामाने बाण मारलेला. हम्म तर खूप सुंदर आहे परिसर, एकदम निसर्गरम्य. लवकर घरी जायला पाय निघत नाही इथून. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली गोरक्षनाथ गड आणि रामेश्वर महादेव डोंगरगण ट्रिप छान अशी झालेली आहे. तर आज बरंच असं आम्ही फिरलो आणि आपल्या तीन भागामध्ये मी सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.